नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज रिअल्टी एक्सपर्टची टीम आहे एका नवीन वाकड आणि बालेवाडी ब्रिजचा जो पूर्वी बांधकाम झालेलं होतं दोन हजार अठरा एकोणावीसमध्ये, तो का रखडला याचं आपण विश्लेषण करणार आहोत. तर मी ज्या ठिकाणी उभा आहे ते ब्रिजचं दुसरं एंड आहे जे बालेवाडीकडे जातं आणि तुम्ही माझ्या बॅक साईडला बघू शकतात जो रस्ता कनेक्ट होतो कसपटेचा वस्तीवर. तर मित्रांनो, हा जो पूल आहे हा दोन हजार अठरा आणि एकोणावीसमध्ये याचं बांधकाम पूर्ण झालेलं होतं. जिथं आता मी उभा आहे इथपर्यंतचं बांधकाम ऑलरेडी पूर्ण झालेलं आहे. शासनाने त्यावेळी तब्बल एकतीस कोटी रुपये खर्च करून या पुलाचं काम केलेलं होतं. परंतु स्थानिक नागरिकांचा इथं अ, अडथळा निर्माण झालेला आहे. अडथळा यासाठी आहे की इथं जे बालेवाडीकडे जाणारा जो पॅच शिल्लक आहे इथं जवळपास दोनशे चौरस मीटर जमिनीचं अधिग्रहण घेणं बाकी आहे. आणि ही जी जमीन दिसते तुम्हाला माझ्या पाठीमागं, ही जमीन ॲक्च्युली खाजगी मालकीची आहे आणि पी एम सीला ऑलरेडी या ठिकाणी अ, कोर्टाने आदेश दिलेला होता की तुम्ही या जमिनीचं लवकरात लवकर अधिग्रहण करून घ्या. तर जवळपास पंचवीस कोटी रुपये ह्या कामासाठी मंजूर पण झालेले आहे. आ- आपले तत्कालीन मंत्री आणि सध्याचे प- पुण्याचे जे मंत्री आहेत चंद्रकांत दादा पाटील यांनी देखील या गोष्टीवर एकदम दबाव आणला होता. आणि जे व या ठिकाणचं शिष्टमंडळ आहे पी एम सीचं असेल किंवा जे पण टाउन प्लॅनिंग करणारे अधिकारी आहे, या सर् सर्वांनी या ठिकाणी प्रयत्न केला आहे. आणि कोर्टाने जो आत्ता एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये लेटेस्ट जो निकाल दिलेला आहे त्या निकालानुसार कोर्टाने पी एम सीला जबरदस्ती या अ, जमिनीचं अधिग्रहण करण्यास सांगितलेलं आहे. आणि जवळपास सहा वर्ष उलटून जाऊन देखील याचं बांधकाम पुढं का सुरू नाही झालं याचाही कोर्टाने जबाब मागितलेला आहे. आणि आता स्थानिकांचा विरोध सेम असाच राहिला आणि जर पी एम सीने लवकर कारवाई केली नाही तर याचं पुलाचं बांधकाम हे असंच स्थगित राहील. पुन्हा ते कोर्टात जातील, पुन्हा याचिका करते काहीतरी स्थानिक नागरिक आहे ते याचिका टाकतील आणि पुन्हा त्याचं काम रेंगाळेल. तर असं या ठिकाणी ओर एकंदरीत म्हणणं आहे. तर हा जो पूल आहे हा पूल मेन दुवा ठरणार आहे, बालेवाडीला कनेक्ट होणार, जो राधा चौकात जातो. इकडनं आपण ज्यावेळी अ, नाशिक फाटा असेल किंवा शिवाजीनगर असेल किंवा इकडे वाकडकरनं येणार असेल, अ, थेरगाव, चिंचवड या सगळ्या परिसरातून इकडं आपल्याला जर बाणेर, बालेवाडी, पाषाण ह्या परिसरात जायचं असेल किंवा हायवेला टच व्हायचं असेल जो सातारा साईडला जातो, तर तिथली ही महत्त्वाची दुवा आहे. आणि इथं कमीत कमी आपले अ, दहा मिनिटं तरी सरासरी वाचतील ट्रॅफिकच्या सिच्युएशनमध्ये. आणि पुण्याच्या सध्याच्या ज्या ट्रॅफिकला एक बायपास म्हणून हा एक चांगला पर्याय असणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकतात की माझ्या पाठीमागं आत्ता सध्याच्या स्थितीला काही पोकलँड उभे आहेत, तिथे काम चालू आहे. परंतु ते अतिशय अ, म्हणजे आपण म्हणू शकतो की अ, क्षुल्लक लेवलचं काम चालू आहे पाच ते दहा टक्क्यामध्ये. आणि त्याच्या पाठीमागे जराशी थोडीशी शेत शेतीयोग्य जमीन दिसते आणि पुढची जी समोरची बिल्डिंग दिसते त्याच्यानंतर तो बालेवाडी फाटा लागतो. तर हे साधारणतः दोनशे चौरस मीटरचंच आहे जे खाजगी भूमी अधिग्रहण करायचं, यासाठी निधी पण सँक्शन झालेला आहे. परंतु आता एक आपला स्थानिक नागरिक म्हणून किंवा पुण्यातला एक नागरिक म्हणून आपला हा पी एम सीला प्रश्न आहे की याचं काम कधीपर्यंत सुरू होईल आणि हा पूल लोकांच्या वापरासाठी कधी खुला करण्यात येईल?
आता काय, P M सीचा महत्वाची भूमिका P M सीची काय असणार आहे, तर हा ब्रिज कंप्लीट करणं आणि हा ब्रिज वाहतुकीसाठी सुरू करणं. तर माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता, या ठिकाणी बालेवाडी साईडला म्हणजे इथपर्यंत जो हा ब्रिज झालेला आहे, इथपर्यंत हे वाकड साईडने कंप्लीट झालेला आहे. म्हणजे ही जी नदी आहे, नदीवरचं ब्रिजचं काम कंप्लीट झालंय, फक्त ब्रिजकडनं पुढे बालेवाडी साईडला जाण्यासाठी रस्ता या ठिकाणी बाकी आहे. तर या ठिकाणी दोनशे चौरस फुटाची जागा ॲक्वायर करणं P C M सीचं मोठं काम आहे. तर P M C ना स्थानिक लोकांची पण, बालेवाडीकरचे जे स्थानिक शेतकरी असतील, ज्यांची जमीन आहे, त्यांची पण भूमिका लक्षात घेणं गरजेचं आहे आणि सामंजस्यातून या ठिकाणी निर्णय होणं खूप गरजेचं आहे. कारण रस्ता सुरू करणं जेवढं इम्पॉर्टंट आहे, तेवढं स्थानिक शेतकऱ्यांच्या पण समस्या जाणून घेणं किंवा त्यांना तो मोबदला असेल किंवा त्या काही गोष्टी असतील ते देऊन हा रस्ता वाहतुकीसाठी सुरू करणं, यासाठी P M सीची खूप मोठी आणि महत्त्वाची भूमिका असणार आहे. तर या ठिकाणी वाकडकडनं जो हा वाकड रोड आहे, याकडनं येणारा हा जो ब्रिज आहे, या ठिकाणी तुम्ही बघू शकता सात वर्षापासून हा ब्रिज कंप्लीट होऊन पडलेला आहे आणि या ब्रिज वाहतूक या ठिकाणी कुठलीही चालू नाही. तर या ब्रिजचं रूपांतर एका डम्पिंग यार्डमध्ये झालेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता खाली नदी आहे आणि काही प्रमाणात या ठिकाणी कचरा या गोष्टी अशा या ठिकाणी आणून टाकल्या जातात आणि कुठल्याही प्रकारचा वाहतुकीसाठी या रोडचा उपयोग होत नसल्यामुळे अशाच बाकीच्या पार्किंगसाठी किंवा काही वस्तू टाकण्यासाठी या ठिकाणी या ब्रिजचा वापर होत आहे. आणि जी एकतीस कोटी रुपये खर्चून हा जो ब्रिज बांधलेला आहे, हे एकतीस कोटी रुपये तुम्ही तुम्हा आम्ही आणि सर्वसामान्य नागरिकांच्या टॅक्समधून गेलेले आणि एकतीस कोटी दोन हजार सतरामध्ये गेलेले आणि आज दोन हजार पंचवीसमध्ये देखील हा ब्रिज वाहतुकीसाठी सुरू झालेला नाही. याचं बांधकाम जुनं झालेलं आहे. या ठिकाणी बघू शकता ब्रिज कंप्लीट झालेला आहे, पण कधी वाहतूक झाली नसल्यामुळे याचं जे असं बिटुमेन असेल, कॉन्क्रीट असेल किंवा हे जे डांबर वगैरे असेल, याची एक लाईफ असते ती ऑलरेडी घटलेली आहे. म्हणजे हा ब्रिज जेव्हा भविष्यात सुरू होईल तेव्हा देखील पुढे किती वर्ष चालेल, त्यासाठी P M C आणि P C M C यांनी सामंजस्याने हा एक स्थानिकांचा विरोध जुगारून किंवा त्यांना एक न्याय देऊन हा रस्ता लवकर सुरू करावा आणि हा ब्रिज वापरासाठी आणावा. कारण वाकड आणि बालेवाडी हे दोन असे क्षेत्र आहे की रिअल इस्टेटमध्ये तुम्हाला माहित आहे की हे हाय व्हॅल्यू क्रिएट करणारे, या ठिकाणी मोठे मोठे रेसिडेन्शियल सोसायटीज असतील, रेसिडेन्शियल एरिया या ठिकाणी खूप मोठा आहे, I T companies या ठिकाणी खूप मोठ्या आहेत आणि एक चांगला आणि एक एक आपण म्हणतो रिच क्लास या ठिकाणी राहतो. तर आणि या सर्वांसाठी ही वाहतूक ज्यावेळेस सुरू होईल, हा सगळ्यांना एक चांगला बेनिफिट भविष्यात नक्कीच होईल. तर याचा विचार P M सीने नक्की करावा.